आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सणासुदीच्या उत्सव निमित्ताने नाशिक शहरातील दहा गुन्हेगारांना तडीपारीचे कारवाईचे आदेश परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिले. या तडीपारमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे पाच रेकॉर्डवर गुन्हेगार, अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवर गुन्हेगार, चुंचाळेचे एम I D C police स्टेशनचे दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांना असे एकूण दहा गुन्हेगारांना तडीपारची कारवाईची अशा एकूण दहा गुन्हेगारांना तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे एम I D C चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन टू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एम पी डी ए कायद्यान्वये एकूण आठ इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये टा ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण बत्तीस आरोपींवरती आणि इस्मांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.